मालेगाव शहरात गुन्हेगारीनं अक्षरशः थैमान घातलंय. आठवड्याभरात गोळीबार, धारदार शस्त्रांनी हल्ला आणि आता पुन्हा एकदा खून झाल्यानं मालेगावकरांत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुरुवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास नानावटी पेट्रोल पंपाजवळ तिघा अज्ञात व्यक्तींनी एका युवकाचा भर रस्त्यात खून केलाय. दुचाकीवर आलेल्या हल्लेखोरांनी धारदार शस्त्र, लाकडी दांडके आणि दगडाचा वापर करून युवकावर अमानुष हल्ला केला. मृत युवकाची ओळख नितीन अर्जुन निकम, व्यवसायानं मनपाच्या स्वच्छता ठेकेदाराकडे स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करत असल्याचं सांगण्यात आलंय. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. मागील काही दिवसांत मालेगावात गुन्हेगारीची संख्या झपाट्यानं वाढताना दिसून येते. गोळीबार, हल्ले, मारहाण आणि आता खून यामुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहराच्या सुरक्षेवर आणि पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून नागरिकांमध्ये एकच चर्चा आहे, मालेगावात चाललंय तरी काय? शहरातील कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं ठोस पावलं उचलण्याची गरज आता निर्माण झाली आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मालेगाव.